जनसुराज्य शक्ती पार्टी पक्षातून निवडणूक लढवणार असून सर्वसाधारण पुरुष गटातून समीर शमशुद्दीन मालगावे व सर्वसाधारण महिला गटातून हिना समीर मालगावे प्रभाग क्रमांक दोन ड मधून इच्छुक उमेदवार असून उमेदवारी आम्हास मिळावी अशी आशा बाळगतो. आजवर केलेले काम जनसुराज्य शक्ती पार्टी सम पार्टी पक्षासमोर ठेवत आहे. गेली पाच वर्षात माझी आई निवडून आल्यानंतर भरीव विकास कामे केली. सुसज्ज हॉस्पिटल, उद्याने, मुख्य व अंतर्गत रस्ते, गटारी तसेच प्रभागात पोलीस ठाणे होण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करून नागरिकांची अनेक स्वप्ने प्रत्यक्षात उतरवली असून विविध समारंभांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांशी सतत जनसंपर्क ठेवला. पुढेही प्रलंबित प्रश्न मार्गी लावून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याची माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे आपला पाठिंबा व आशीर्वाद लाभावा. आपल्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. हीच मी समीर शमशुद्दीन मालगावे सर्वसाधारण पुरुष गटातून व माझी पत्नी हिना समीर मालगावे सर्वसाधारण महिला गटातून जनसुराज्य शक्ती पार्टी पक्षाकडून उमेदवारी मिळावी अशी आशा बाळगतो.
मी समीर शमशुद्दीन मालगावे, जनस्वराज्य शक्ती पार्टीचा जिल्हा संपर्क प्रमुख. मी माझी आई ह्या प्रभागातून सन दोन हजार तेरा साली निवडणूक लढवून माननीय मदनभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिंकून आलेल्या होत्या. त्यावेळी आम्ही या भागाचा कायापालट करण्याचा प्रयत्न करून मोठमोठी कामे केली. यामध्ये या शंभर फुटी रस्त्याला एक मोठा हॉस्पिटल केला, तसेच गार्डन केलं, तसेच रस्ते, गटारी इत्यादी भरपूर सुविधा आम्ही इथं देण्याचा प्रयत्न केला. तरी काळ पुरल्या नसल्यानं त्यानंतर आत्ता आम्ही या प्रभाग क्रमांक दोनमधून निवडणुकीस इच्छुक आहे. यापूर्वी आम्ही शंभर फुटी रोडवर एक मोठा हॉस्पिटल बांधला, तसेच या भागात एक मोठा गार्डन केला, तसेच या भागातील रस्ते, गटारी इत्यादी भरपूर सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न केला. आणि आज देखील आम्ही निवडून याच्या आधी माननीय समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली डी पी डी सीमधून जवळपास एक दीडशे कोटी रुपये आम्ही मंजूर करून घेतलेले आहेत. त्यामध्ये ईदगानगर येथे दर्ग्याच्या कामासाठी एक पाच लाख रुपये, तसेच हडको कॉलनी येथे गणपती मंदिर सुशोभीकरणासाठी आम्ही त पाच लाख रुपये धरलेले आहेत. तसेच हडको कॉलनी येथील जो कारंजा सर्कल फार काळापासून तसंच पडलेला असल्याने त्या तिथं पण आम्ही सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी आम्ही मंजूर करून घेतलेलं आहे. तसेच गवळी प्लॉटचं चौक चौक सुशोभीकरण करत आहोत. तसेच शंभर फुटी रस्त्याला दोन्ही बाजूला पेव्हिंग ब्लॉक आणि पेवर ब्लॉक घालून घेण्याचं आम्ही काम करत आहोत. तसेच धुळेश्वर कॉलनी येथे जवळपास वीस लाख रुपयाचे रस्ते आम्ही आत्ता या ठिकाणी मंजूर करून घेतलेले आहेत. यशवंत कॉलनी येथे जवळपास पंचवीस लाख रुपयाचे रस्ते आम्ही मंजूर केलेले आहेत. अशी एकूण जवळपास दीडशे दीड कोटी रुपयाचं काम आम्ही निवडणुकीला उभा राहण्याच्या आधीच आम्ही या ठिकाणी मंजूर केलेले आहे. आज आम्ही जनस्वराज पक्षातर्फे या भागात निवडणुकीला इच्छुक आहोत आणि आम्हाला समीरदादा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या साथीने आम्हाला इथं तिकीट शंभर टक्के मिळण्याची शक्यता आहे. तसेच या आम्हाला त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला आम्ही सार्थ जाणार आहोत. या भागाचा कायापालट करण्यासाठी आज भाजपा जनस्वराज्यच्या युतीच्या मार्फत तुम्ही सर्व लोकांनी आम्हाला मतदान करून आम्हाला विजयी करावं, हेच माझं आव्हान आहे.